आज साईनाथ सेवा समितीच्या माध्यमातून आणि आमचे प्रिय निर्माण झालेलं हे साईबाबा मंदिराचा 39वा वर्धापन दिन आहे. आजपासून या वर्धापन दिनाची सुरुवात झालेली आहे. 3 दिवस हा उत्सव चालतो. अतिशय उत्साहामध्ये हजारो हजारो भक्तगण या ठिकाणी येतात. आज पहिलाच दिवस आहे. सकाळी 5:30 वाजल्यापासून आज बाबांची पूजा या ठिकाणी संपन्न झाली आणि शेकडो भक्तांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ही पूजा संपन्न झाली. सुवर्णासनामध्ये बाबा बसलेले आहेत आणि श्रद्धा आणि सबुरीचा जो मंत्र आहे तो बाबांनी सगळ्या दुनियेला दिलेला आहे. त्या मंत्राकरता, तो मंत्र जपण्याकरता सर्व भक्त पुढचे 3 दिवस या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येणार आहेत. सगळ्यांना आवाहन करेन की सर्व तमाम साई भक्तांनी या प्रति शिर्डीच ही मंदिर आहे आणि 39 वर्ष भक्तिभावाने या ठिकाणी पूजा अर्चा आणि विविध सामाजिक उपक्रम देखील चालतात. या ठिकाणी भजन कीर्तन होणार आहे. अनेक प्रकारचे उपक्रम या 3 दिवसामध्ये संपन्न होणार आहे.